नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी बनवणार इथं, दोन्ही पण वेगळ्या वेगळ्या. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेतले. तर खोबऱ्याच्या चटणीला आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि जिरं घेतले. तेच साहित्य मी शेंगदाण्याच्या चटणीसाठी घेतले लागणारं. तिथे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे चांगले बारीक गॅसवरती. तर ही चटणी 8 दिवस जरी ठेवली तरी खराब होत नाही. शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची असे बनवले, फक्त याला पाणी नाही वापरायचं. तर इथे शेंगदाणे आपण बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे चांगले. तिथे शेंगदाणे आपले भाजलेत व्यवस्थित. शेंगदाणे जरा गार होतोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी करून घेऊ मिक्सरला. तर इथं खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची आणि जिरं हे सगळं टाकले. त्यातमध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला आणि ही चटणी मिक्सरला वाटून घ्यायची. हिरव्या मिरचीमध्ये जरी 8 दिवस चटणी ठेवली तरी ही खराब होत नाही, बनवून ठेवली तरी आपण. तर इथं खोबऱ्याची चटणी आपली तयार झाली. कधी कधी या चटण्या घरामध्ये बनवलेल्या असतं, सकाळी डब्याला जरी आपल्याला गडबड असली, लवकर डबा असला तरी आपण यातली चटणी दिली तरी चालती, आपण बनवून ठेवल्या तरी अशा. तिथे शेंगदाण्याच्या चटणीमध्ये जर हिरव्या मिरचीनी थोडीशी लवकर जास्त दिवस टिकत नाही, पण त्यातमध्ये जर आपण लाल तिखट टाकून बनवून ठेवली तरी ती 15 दिवस किंवा महिनाभर पण खराब होत नाही ती चटणी. तर इथं मोठी मोठीच वाटायची आपल्याला, जास्त बारीक नाही वाटायची. तिथे शेंगदाण्याची खोबऱ्याची चटणी मी मिक्सरला वाटून घेतली. आता ती कढईमध्ये आपल्याला परतून घ्यायची. मी 2 चमचे छोटंसं 2 चमचे तेल टाकले. आता इथे शेंगदाण्याची चटणी टाकली, त्यातमध्ये थोडीशी हळद घालायची आपल्याला, त्यातमध्ये धनापूड थोडीशी घातली आणि ही चटणी चांगली परतून घ्यायची पाणी न वापरता. यातमध्ये मी एकही पाण्याचा टिपका नाही टाकला. आणि याला सतत अशी मधून अधून हलवत राहायची परतताना, कारण का खाली लागू नये म्हणून, करपू नये म्हणून. तर इथे शेंगदाण्याची चटणी मी 4 ते 5 मिनटं चांगली परतून घ्यायची आपल्याला बारीक गॅसवरती. तिथे शेंगदाण्याची चटणी आपली परतून झाली व्यवस्थित. तशीच आपल्याला खोबऱ्याची चटणी पण परतून घ्यायची. ते शेंगदाण्याची चटणी आपली परतून झाली, ती बाजूला काढून खोबऱ्याची चटणी परतून घ्यायची. त्यातमध्ये पण थोडंसं तेल टाकले कढईमध्ये, त्यातमध्ये खोबऱ्याची चटणी टाकली, त्यात पण थोडीशी हळद घालायची आणि धनापूड घालायची आणि पण 4 ते 5 मिनटं चांगली परतून घ्यायची. चांगली परतून घेतल्यानंतर चटण्या खराब होत नाही. खोबऱ्याची चटणी पण आपण चांगली परतून घेतली इथं. तर ही चटणी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते खायला. तुम्ही पण नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथं खोबऱ्याची चटणी आपली तयार झाली. कमेंटमध्ये सांगा कशी झाली. तुम्ही पण अशी